मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला YouTube channel mhanje kay हे क्लिअर कट एकदम बारकाईने सांगितलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूब चॅनलचा एक विषय आपण कसा निवडायचा, समजा आपल्याला यूट्यूब चॅनल तर सुरू करायचं आहे, पण यूट्यूब चॅनलचा विषय काय असायला पाहिजे किंवा तुमच्या डोक्यामध्ये असा एक विचार असेल किंवा असा एक विषय असेल की मी यावरून एक यूट्यूब चॅनल आता मी क्रिएट करणार आहे. असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या डोक्यामध्ये ऑलरेडी विचार असतो, ज्यांच्या माइंडमध्ये असं असतं की आपण हाच प्रकारचा याच प्रकारचा आपण यूट्यूब चॅनल ओपन करूया आणि याच प्रकारचे आपण व्हिडिओ बनवत जाऊया. तर तशा पद्धतीनं तुम्ही चॅनल्स क्रिएट करू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्सनल लॉगवरती असेल, बरेच टॉपिक्स आहेत जे टॉपिक्स तुम्हाला सुचत नसतील आत्ता यावेळेस, पण ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब चॅनलच्या प्लॅटफॉर्मवरती करिअर करायला ज्यावेळेस तुम्ही सुरुवात कराल त्यावेळेस ऑटोमॅटिक तुमच्या डोक्यामध्ये इतके काही टॉपिक्स यायला लागतील ना की म्हणजे मी यावरती करू का, मग त्यावरती करू का, मी हे केलं तर जास्त ग्रो होईल, ते केलं तर जास्त ग्रो होईल. तर तुम्ही एक फिक्स असं एक टॉपिक निवडा. मी तुम्हाला काही आयडिया सांगतो. आता बघा, मी पै सर्वप्रथम काय करतो, मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो आणि तिथे मी तुम्हाला सांगतो की कोणते आयडियाज बेटर असतात. ओके, तर सर्वप्रथम मी माझ्या मोबाईलच्या इथे स्क्रीनवरती येतो. तर तुम्हाला मोबाईल स्क्रीन दिसत असेल तर इथे मला काय करायचं आहे बघा, सर्वप्रथम मी इथे माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती येतो आणि यूट्यूब चॅनल क्रिएट करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला एक मेल I D असावी लागते क्रिएट करण्यासाठी. पण मी तुम्हाला फक्त हे यूट्यूब चॅनल क्रिएट नाही करायला सांगत आहे आता सध्या. मी यूट्यूब चॅनल क्रिएट करण्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ सेपरेट देईन, पण त्याच्या आधी तुम्ही एक फक्त पहा की यूट्यूब चॅनल कसा असतो. तर ज्यावेळेस असा एक ॲप असतो, या ॲपला क्लिक केल्यानंतर हा तुमचा या मोबाईलवरती असा ओपन होतो. ओके, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आता मी इथे ओपन केलं तर इथे माझा असा यूट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता, Marathi Abhiman नावाचा हा यूट्यूब चॅनल आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला असे बरेच सारे असे व्हिडिओज दिसतील की ज्याच्यावरती माझे वेगवेगळ्या प्रकारचे थंबनेल्स, आता हे जे तुम्हाला फोटोज वगैरे दिसतात, जसं की आता इथे तुम्हाला हे ब्लॉगर बीड्समध्ये दीड लाख रुपये प प्रति महिना कसे कमवतात हा तुम्हाला एक दिसत असेल, हा एक थंबनेल आहे. आणि त्याच्याखाली मी जे टायटल लिहिलेलं आहे की जसं बीडमध्ये ब्लॉगिंग करून ब्लॉगर कमवतात महिन्याला दीड लाख रुपये महिना हे वगैरे, हा तुमचा टायटल आहे, म्हणजे टायटल आहे आणि हा टॉपिक आहे. आता माझे जे व्हिडिओज आहेत ते सर्व व्हिडिओज तुम्ही पाहू शकता की YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs याच्या बाबतीतच मी व्हिडिओज बनवतो. म्हणजे वेळ जसा असेल तशा पद्धतीनं मी व्हिडिओ बनवतो. मग मी तुम्हाला यूट्यूब पण शिकवतो, तुम्हाला ब्लॉगिंग पण शिकवतो, फ्रीलान्सिंग पण शिकवतो, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवत असतो. तर हा माझा एक टॉपिक झाला की जो डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करण्यासाठी यूज आहे, म्हणून मी एक असा टॉपिक निवडला. त्याच पद्धतीनं मी काय करतोय आता, तुम्ही इथे पाहू शकता की इथे असे खाली आल्यानंतरच मला हे शॉर्ट्स पण इथे दिसतील आणि माझे काही असे चॅनल्स आहेत ते चॅनल्स पण दिसतात. तर मी तुम्हाला हे दाखवत का होतो, कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये इथं प्लेलिस्ट नावाचा ऑप्शन्स आहे. इथे आल्यानंतरच तुम्ही प्लेलिस्ट नावाच्या ऑप्शन्सला आल्यानंतर आहे ना तुम्हाला इथं ॲफिलिएट मार्केटिंग, वेब डिझाईन्स, इथं त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग पण तुम्ही करू शकता, हे तुम्ही पाहू शकता.
ॲक्च्युली दाखवण्याचं कारण असं होतं की यूट्यूब कोर्सच्या बाबतीत तुम्ही इथे यूट्यूबचा कोर्स पण तुम्ही बघू शकता, एक प्लेलिस्ट तुम्ही क्रिएट करू शकता. तर एकच गोष्ट आहे की जसं की आता तुम्ही YouTube channel create करताय, तर YouTube channel create करताना YouTube channel create केल्यानंतर दिसतो कसा चॅनल, तो तो या पद्धतीने दिसतो. अशा पद्धतीनं हा चॅनल असतो आणि अशा पद्धतीने व्हिडिओज असतात, अशा पद्धतीने हे असतात. तर यामध्ये तुम्हाला फक्त एकच व्हिडिओ मला तुम्हाला फक्त दाखवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही इथे याल त्यावेळेस तुम्ही पंचवीस असे मी तुम्हाला टॉपिक, आता हा माझा विषय होता की पंचवीस टॉपिक्स तुम्हाला मी दाखवायचं होतं की इथे Ghari बसून पैसे कमवण्याचे जसे पंचवीस मार्ग आहेत तशाच पद्धतीने माझा एक व्हिडिओ आहे. इथं बघा, ब्लॉगिंगला विषय सुचत नाही आहे तर यापैकी निवडा तुमचा विषय. तर हा जो ब्लॉगिंगचा आहे ना, हा ब्लॉगिंगचे जे पंचवीस टॉपिक्स मी सांगितलेले आहेत, पंचवीस विषय मी जे सांगितले तुम्ही इथे पाहू शकता. ह्या पंचवीस विषयापैकी तुम्ही हा जो आहे हेच सेम टू सेम जिथं ब्लॉगिंग बोललेलं आहे तिथं यूट्यूब म्हणून पहा, कारण हा विषय म्हणजे हा जो विषय आहे ब्लॉगिंगचा किंवा यूट्यूबचा हा जवळपास सेमच असतो, फक्त एक विषय तुम्हाला असा निवडायचा असतो. इथं मी तुम्हाला पंचवीस असे टॉपिक सांगितलेले आहेत, तर तो व्हिडिओज तुम्ही पाहिलात तर तुम्हाला क्लिअर कट कळेल आणि तुमच्या माइंडमध्ये तसं आयडियाज येईल की अच्छा मी ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर मी पूर्णपणे हे सर्व आयडियाज माझ्या डोक्यामध्ये आले, म्हणजे ह्यापैकी कोणता तरी तुम्ही एक आयडिया निवडाल आणि त्यानंतर तुम्ही ब्लॉगिंगचा एक विषय नक्कीच निवडाल. ब्लॉगिंगचा विषय एक निवडल्यानंतर आपण ब्लॉगिंगच्या चॅनलला कसं सुरुवात करायचं, कसं हे करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओचा वाट पाहूया.